वॉर्ड, राजापूर हवालदार वस्ती येथील पालक आहे. तर सदरील ठिकाणी 16 नोव्हेंबर रोजी ज्या ऑनलाईन बदल्या झाल्या, त्या ऑनलाईन बदल्यामध्ये जे दोन शिक्षक बदलून गेले, त्याच्यानंतर जे दोन शिक्षक आले, 3 नोव्हेंबर रोजी जे हजर झालेले ज्या महिला शिक्षक आहे, त्यांनी 2 दिवसात 3 महिन्याची रजा त्यांनी मंजूर करून घेतली. साहेबाकडून केली, कोणाकडून केली माहीत नाही, पण तिथे एकच शिक्षक काम करतो. त्या शिक्षकाला बीएलओचं काम आहे, इतर परत पंचायत समिती ह्या त्या गोष्टी म्हणजे सगळ्या ते त्यांना ते पुरावं लागतं. हां, तर सदरील शाळेला शिक्षक नाहीये, तर त्या शाळेला शिक्षक मिळावा ही आमची सर्व पालकांच्या वतीनं, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षाच्या वतीनं मागणी आहे की त्या शाळेला लवकरात लवकर शिक्षक, ज्या मॅडमनी 3 महिने रजा टाकली, तोपर्यंत या येथील जे शिक्षण अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात द्यावा की तोपर्यंत दोन शिक्षक तिथं कार्यरत राहतील.
नाव आराध्या आहे. मी हवालदार वस्ती शाळेत शिकते. आम्हाला शिक्षक नाही म्हणून आम्ही इथे आंदोलन करत आहे. आम्हाला ज्ञान भेटले नाही तर आम्ही काय करावा? शिक्षक द्यावी हीच आमची नम्र विनंती आहे.
शिक्षक नसल्याने आज येवला पंचायत समिती कार्यालय आवारातच शाळा भरल्याचे पाहायला मिळाले. तालुक्यातील राजापूर येथील हवालदार वस्ती शाळेवर शिक्षक संख्या कमी असल्याने पालकांनी थेट पंचायत समिती गाठून पंचायत समिती कार्यालय आवारात शाळा भरवली. सदर शाळेवर विद्यार्थी पट चांगला असतानाही तीन शिक्षक कार्यरत आहेत. पैकी एक महिला शिक्षक दीर्घकालीन रजेवर तर दुसरा बीएलओच्या कामात व्यस्त. यामुळे येथील विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक नुकसान होतंय. ही बाब लक्षात घेऊन शिक्षक देता का शिक्षक असे म्हणण्याची वेळ पालकांवर आली आहे. एक मंत्री आणि दुसरे शिक्षक आमदार यांच्याच मतदारसंघात विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. 5 दिवसात शिक्षक द्या, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करणार, असा इशारा पालकांनी निवेदनाद्वारे दिलाय. गटशिक्षण